नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
परभणी येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत वसमत बंदला सामाजिक संघटना व भीम अनुयायांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. संविधानाची विटंबना करून नासधूस करणाऱ्या जातीवाद्याला भर चौकात फाशीची शिक्षा द्या, चळवळीतील नेत्यांची होत आहे मागणी. तीव्र निषेध व्यक्त करत कडकडीत बंदला हाक. काल परभणीमध्ये झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या स्टोनचे दगडांनी नुकसान व तोडफोड करून संविधानाची विटंबना एका जातीवादी माथेफिरू देशद्रोही गावगुंडांनी कृत्य केल्याच्या निषेधार्थ त्याचे पडसाद महाराष्ट्रभरात तालुका जिल्ह्यासह खेडोपाड्यात ही घटनेचे पडसादाचे चित्र आता पाहावयास मिळत आहेत. तसेच यामध्ये आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी वसमत शहरात सकाळपासून शहरात कडकडीत बंद पुकारून हजारोंच्या संख्येने वसमतमध्ये संविधानाच्या घटनेचा जाहीर निषेध करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर ते वसमत तहसील कार्यालयावर समाज बांधवांनी निषेध व्यक्त करत हजारोंच्या संख्येने रॅली काढून कृत्य करणाऱ्या माथेफिरूला भर चौकामध्ये फाशी देण्यात यावी अशी मागणी आता भीम अनुयायी चळवळीतील समाज बांधवांकडून सहभागी झालेल्या हजारोंच्या जन आंदोलनातील समाज बांधवांकडून मागणी केली जात आहे. यामध्ये महाराष्ट्रभरातील परभणीमध्ये याचे काही ठिकाणी हिंसक वळण लागले, तर काही भाग वगळता नांदेड, हिंगोली, जिंतूर, औंढा, नागनाथ व तसेच वसमत तालुक्यातील गिरगाव येथे जाहीर निषेध व्यक्त करत चौंडी स्टेशन, आंबा चौंडी, शिरड शहापूर या ठिकाणी कुठेही अनुचित प्रकार न घडता वसमत शहरामध्येही आंदोलनाचा तीव्र निषेध व्यक्त करत हजारोंच्या संख्येने समाजातील चळवळीचे नेते, समाज कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, आजूबाजूतील गावातील समाज कार्यकर्ते यांनी वसमत शहरामध्ये बंदची हाक पुकारत यावेळी तीव्र निषेध व्यक्त केला गेला. यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे का, हा देखील प्रश्न आता जनतेमध्ये निर्माण होत आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमत नगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.